दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरातील गोपिकाबाई सीताराम गावंडे महाविद्यालयामध्ये सन्मान पत्रकारांचा हा कार्यक्रम घेण्यात आला. ह्या कार्यक्रमामध्ये कॉलेजतर्फे य यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातर्फे पत्रकारिता हा विषय घेऊन अनेक विद्यार्थी पदवीधर होतात आणि पत्रकार होतात. त्यांचं मनोदय त्यांचं वाढावं या दृष्टिकोनातून उमरखेड शहरातील आणि आसपासच्या परिसरातील अनेक पत्रकारांना ह्या कार्यक्रमामध्ये बोलवलं जातं आणि त्यातून एक प्रबोधन करून अनेक पत्रकारांचा सन्मान या ठिकाणी केला जातो. या प्रसंगी उमरखेडचे उपविभागीय अधिकारी सखाराम मुळे, कॉलेजचे सचिव डॉक्टर यादवराव राऊत, कॉलेजचे अध्यक्ष राम देवसरकर, उमरखेडचे ठाणेदार शंकर पांचाळ, नाशिकहून आलेले पवारसाहेब, कॉलेजचे प्राचार्य कदम, तसेच अनेक पत्रकार आणि विद्यार्थी ह्या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लाभसेटवार सरांनी केले. यावेळी सन्मानाला उत्तर देताना अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनलचे संपादक डॉक्टर आंबेजोगाईकर यांनी आपले प्रखर विचार या कार्यक्रमात मांडले आणि पत्रकारिता किती अवघड आहे, त्याचबरोबर कसे संकट येतात याचा थोड्याशा वेळामध्ये त्यांनी <clears throat> मार्गदर्शन केलं आणि टाळ्या घेतल्या. तर आपण जाणून घेऊया त्यांच्या ह्या कार्यक्रमातील विचार. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी doctor Ambejogaikar, Umarkhed.
Old young man doctor Saheb, old young man ज्यांचं वय ब्याऐंशी वर्ष झालेलं आहे असे कॉलेजचे सचिव डॉक्टर राऊत साहेब आणि ज्यांचा जन्म ब्याऐंशी मध्ये झाला असे तरुण तडफदार ह्या कॉलेजचे अध्यक्ष राम देवसरकर साहेब आणि ह्या कार्यक्रमाला नाशिकवरून आवर्जून आले पवार साहेब, उशिरा का होईना वेळातला वेळ काढून ह्या कार्यक्रमाला उपस्थित झालेले उमरखेडचे कर्तव्याचे ठाणे पंचायत साहेब आणि ह्या कॉलेजचे प्राचार्य आणि ह्या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पत्रकार आणि भविष्यामध्ये पत्रकार होऊ पाहणारे आमचे विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, जरा बुळबुळ कमी करा. ना तानो कमान को ना तलवार निकालो, ना तानो कमान को ना तलवार निकालो, जब तोप मुकाबिल हो तो सिर्फ अखबार निकालो. मित्रांनो, कुणाला चढवायचं, कुणाला उतरवायचं आणि सत्य समाजासमोर मांडायचं असेल तर एकच माध्यम आहे ज्या ठिकाणी तुम्हाला तलवार चालवायची गरज नाही, बंदूक चालवायची गरज नाही, फक्त तुमच्या लेखणीतून तुमचे विचार समाजामध्ये ठेवण्याची तुमच्यामध्ये पात्रता असली पाहिजे. हे सतीचं वाण ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस आपल्या बातम्या सर्वांना आवडतीलच असं नाही. माझे तर फार मोठे दुश्मन झालेले आहे, कारण माझ्यावर तीन वेळेस खंडणीचे गुन्हे दाखल झाले. किती? तीन. एक वेळ तर जेलमध्ये गेलो, एकदा तर तुम्हाला सांगतो केस लढलो, निर्दोष झालो, आणि एकदा तर एस पी साहेबांना यवतमाळ दिले आणि त्यांनी बी फायनल केलं प्रकरण. म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे पोलीस सुद्धा खंडणीचा गुन्हा पत्रकारावर दाखल करण्यासाठी जास्त तयारी करतात, पटकन त्याला अडकवण्याचा प्रयत्न करतात. हे मला सांगायचं. आता तुम्ही बादशाह साहेब त्यांना नाही ती गोष्ट वेगळी, परंतु पत्रकारांना आपला दुश्मन समजणारे अधिकारी कर्मचारी जास्त असतात, कारण सत्य पचत नाही. कारण हे जे पत्रकार आहेत ते भोळे शंकर असतात आणि ज्यावेळेस प्रत्यक्ष जेव्हा मंथन झालं त्यातून बरेचसे रत्न बाहेर निघाले, परंतु विष ज्याला आपण हलर म्हणतो ते पिण्याचं काम मात्र भोळ्या शंकरानं केलं, शंकरानं, महादेवानं, म्हणून त्याला भोला शंकर नीलकंठ सुद्धा म्हणतात. आणि हे काम आपली पत्रकार मंडळी करत असते. मित्रांनो, गुंगा वो नहीं है जो बात नहीं कर सकता, गुंगा वो नहीं है जो बात नहीं कर सकता, लेकिन जो समझ के भी खामोश रहता है वो हमेरे नजर में गुंगा है. सत्य ठेवण्याची हमेशा तयारी ठेवा. चालताना पाय घसरला तरी चालेल, पण बोलताना जीभ घसरता कामा नये, लिहिताना तुमचे पेन वाकडी तिकडे चालता कामा नये. माझी विनंती आहे आता नवीन जे पत्रकार होतात त्यांना की हे पत्रकारिता हे सतीचं वाण आहे, इतकं सोपं नाही, परंतु तुमच्या वागण्यातून, बोलण्यातून, लिहिण्यातून तुमचा सत्कार मात्र मनातल्या मनात लोक हमेशा करत असतात. आणि म्हणून पत्रकारांना आजच्या घडीला पत्रकाराची या समाजाला फार गरज आहे. भारत हा प्रजासत्ताक धर्म गणराज्य धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे आणि घटनेमध्ये पत्रकारांना चौथा आधारस्तंभ मानलेला आहे. आणि पत्रकारांनी जर आपली भूमिका स्पष्ट निस्वार्थपणे जर मांडली तर तुम्हाला सांगतो, सत्ता कुणाच्या हातात जाऊ द्या, त्यांच्या कमर मोडण्याची ताकद फक्त पत्रकारामध्ये आहे. आज जातीवादाच्या देशामध्ये राजकारण चालू आहे, फेक मीडिया, फेक न्यूज सध्या युट्यूब सगळ्या चॅनलवर येत आहे, परंतु पत्रकारांनी आपली भूमिका चांगली बरीच ठिकाणी मांडली म्हणून आज आपल्या देशामध्ये दंगे सुद्धा झालेले नाही.
पाणी आणि चिखल ज्या पद्धतीने वेगळं करता येत नाही, त्या पद्धतीने आपल्या समाजामधल्या लोकांना सुद्धा आपल्याला वेगळं करता येत नाही. गुन्हेगाराला ठेचलंच पाहिजे, गुन्हेगाराला मारलंच पाहिजे, परंतु जे घुशी आहेत, घुसखोर आहेत, त्यांना मी मारायचं काम सरकारचं आहे. परंतु आपल्याला खरं समाजाच्या समोर आणण्याचं काम पत्रकाराचं आहे. माझा ह्या ठिकाणी सत्कार केला, मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आयोजकाचे आभार मानतो. कुठं चुकला तर क्षमा मागतो. परंतु या कॉलेजचं काम अतिशय उत्कृष्ट आहे, चांगलं आहे आणि मी माझ्या अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल तर्फे रामदेव तकर साहेबांना शुभेच्छा देतो आणि आमचे ओल्ड यंग मॅन आहेत त्यांच्या चरणी नमस्कार करतो आणि माझे दोन शब्द थांबवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.